कन्या राशीसाठी धक्कादायक सत्य, हे नातं आता टिकणार नाही. दोन हजार सव्वीस आयुष्यातील निर्णायक वर्ष. ओझं झालेलं नातं संपणार. तुमच्यासोबत कोण राहील आणि कोण दूर जाईल? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीसाठी नातेसंबंधांच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरणार आहे. अनेक वर्षे मनात साचलेली वेदना, गैरसमज, मनस्ताप, एकतर्फी जबाबदाऱ्या आणि न बोललेले सत्य आता पृष्ठभागावर येईल. हे वर्ष तुमच्यासाठी भावनिक स्वच्छतेचं वर्ष आहे. काही नाती जी फक्त सवयीमुळे, समाजाच्या भीतीमुळे किंवा कर्तव्य म्हणून टिकून आहेत, ती आता स्वतःहून तुटण्याच्या दिशेने जातील. हे तुटणं विनाश नसून पुनर्जन्माची प्रक्रिया असेल. ग्रहस्थिती पाहता शनी, राहू आणि केतू यांचे सूक्ष्म परिणाम तुमच्या सप्तम, अष्टम आणि द्वादश भावावर प्रभाव टाकतील. हे भाव विवाह, गुपित वेदना, कर्मबंधन आणि गुप्तीशी संबंधित आहेत. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये नात्यांचा खरा चेहरा उघड होईल. खालीलप्रमाणे कोणती नाती तुटू शकतात आणि कोणती नाती अधिक मजबूत होतील याचा सविस्तर आढावा. एक, वैवाहिक नातं, पती पत्नी संबंध. दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीच्या सप्तम भावावर पडणारा सूक्ष्म ग्रह प्रभाव तुमच्या वैवाहिक नात्याचा पाया हलवू शकतो. ज्या नात्यात वर्षानुवर्षे संवादाचा अभाव आहे, जिथे प्रेमापेक्षा जबाबदारी आणि समाजाची भीती जास्त आहे, त्या नात्यात अचानक तणाव वाढू शकतो. लहान सहान गोष्टींवरून वाद वाढतील, कारण आज साचलेली नाराजी बाहेर येईल. जर जोडीदार तुमच्या भावनांकडे सतत दुर्लक्ष करत असेल, तुमच्या कष्टांची कदर करत नसेल किंवा मानसिक दडपण देत असेल, तर तुम्हाला वेगळं होण्याचा गंभीर विचार मनात येईल. काही प्रकरणात वेगळं राहणं, तात्पुरती दुरावणं किंवा कायदेशीर पावलं उचलण्याची वेळ येऊ शकते. पण ज्या विवाहात अजूनही परस्पर सन्मान, समजूत आणि सुधारण्याची इच्छा आहे, ते नातं तुटणार नाही. उलट या कठीण काळातून संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील आणि नातं नव्याने फुलेल. दोन, प्रेम संबंध, लव्ह रिलेशनशिप. कन्याराश प्रेमात प्रामाणिक असते, पण अनेकदा समोरच्याच्या खोट्या आश्वासनांवर विश्वास ठेवते. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला समोरच्याचा खरा स्वभाव दिसेल. लपवलेली नाती, दुहेरी वागणूक किंवा तुमचा वापर करून घेतला जात आहे हे स्पष्ट होईल. अचानक सत्य समोर आल्यामुळे भावनिक धक्का बसू शकतो. काही जणांसाठी हा ब्रेकअप अत्यंत वेदनादायक ठरेल, पण पुढे जाऊन तेच तुमच्यासाठी आशीर्वाद ठरेल. जिथे नातं पारदर्शक, विश्वासावर आधारित आणि भविष्याचा स्पष्ट विचार करून चाललं आहे, ते प्रेम अधिक दृढ होईल आणि विवाहाची शक्यता निर्माण होईल. तीन, मैत्रीचं नातं, खोल सत्य उघड होणार. काही मित्र जे तुमच्या यशावर जळतात, तुमच्याबद्दल मागे बोलतात किंवा फक्त स्वार्थासाठी जवळ असतात, त्यांचा खरा चेहरा समोर येईल. एखादी घटना, गैरसमज किंवा विश्वासघात यामुळे ही मैत्री तुटू शकते. तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुमच्या शांत आणि मदतीच्या स्वभावाचा फायदा घेत होते. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही अशा लोकांपासून दूर जाण्याचा ठाम निर्णय घ्याल.
पण खरे, निस्वार्थी आणि वर्षानुवर्षे साथ देणारे मित्र तुमच्यासाठी आधारस्तंभ ठरतील. संकटाच्या काळात तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. चार, कौटुंबिक नातं, नातेवाईक, भाऊ बहीण, तणाव आणि स्पष्टता. घरात काही व्यक्ती तुमच्या निर्णयांवर सतत प्रश्न उपस्थित करतात, तुमच्या कमाईकडे किंवा संपत्तीवर लक्ष ठेवतात किंवा तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. दोन हजार सव्वीसमध्ये अशा व्यक्तींशी वाद वाढू शकतो. वारसा, पैशांचे व्यवहार, मालमत्ता किंवा घरातील जबाबदाऱ्यांवरून मतभेद तीव्र होऊ शकतात. काही नातेवाईकांशी संवाद पूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे. परंतु आई वडील, जिवलग भाऊ बहीण किंवा ज्या व्यक्तींना तुमची खरी काळजी आहे त्यांच्याशी नातं अधिक घट्ट होईल. तुम्हाला कळेल की आपल्या माणसांची ओळख संकटातच होते. पाच, कामाच्या ठिकाणचे संबंध, ऑफिस, व्यवसाय. धक्कादायक सत्य आणि नवीन दिशा. तुम्ही ज्या सहकाऱ्यांवर किंवा पार्टनरवर विश्वास ठेवता तेच तुमच्या विरोधात काम करत आहेत हे समोर येऊ शकतं. ऑफिस पॉलिटिक्स, मत्सर, तुमचं श्रेय दुसऱ्याने घेणं अशा घटना घडू शकतात. बॉस किंवा वरिष्ठांसोबत गंभीर मतभेद होऊ शकतात. तुम्हाला नोकरी सोडावीशी वाटू शकते किंवा व्यवसायातील पार्टनरशिप तोडण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो. हा निर्णय त्या क्षणी कठीण वाटेल, पण पुढे जाऊन तो तुमच्या करिअरसाठी अत्यंत लाभदायक ठरेल. नवीन संधी, नवीन लोक आणि अधिक सन्मान देणारं वातावरण तुमची वाट पाहत असेल. सहा, स्वतःशी असलेलं नातं, आत्मसन्मानाचा पुनर्जन्म. दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीला सर्वात मोठी जाणीव होणार आहे ती म्हणजे आपण स्वतःला किती वर्ष दुर्लक्षित केलं. इतरांसाठी धावताना, त्यांच्या भावना जपत असताना तुम्ही स्वतःच्या भावनांकडे पाठ फिरवली. यावर्षी मनात दडवलेला राग, दुःख, अपमान आणि अपूर्ण इच्छा स्पष्टपणे जाणवतील. तुम्ही नाही म्हणायला शिकाल, स्वतःची मर्यादा आखाल. जे तुमच्या मनःशांतीला धक्का देतात त्यांच्यापासून अंतर ठेवण्याचा ठाम निर्णय घ्याल. आत्मपरीक्षण, एकांत, लेखन, ध्यान, प्रार्थना यांकडे ओढ वाढेल. ही प्रक्रिया वेदनादायक वाटेल, पण याच प्रक्रियेतून तुमचा आत्मसन्मान पुन्हा उभा राहील. तुम्ही स्वतःला प्राधान्य देऊ लागाल. सात, कोणती नाती नक्की तुटणार नाहीत, टिकून राहण्याची कारणे. ज्या नात्यांमध्ये परस्पर आदर आहे, जिथे चुका मान्य करण्याची तयारी आहे, जिथे संवाद प्रामाणिक आहे आणि जिथे दोघेही नात्यासाठी प्रयत्न करतात, ती नाती यावर्षी अजून मजबूत होतील. अशा नात्यांमध्ये वाद होतील, मतभेद होतील, पण ते तात्पुरते असतील, कारण त्या नात्याचा पाया विश्वास आणि समजुतीवर उभा आहे. तुम्हाला जाणवेल की काही लोक खरोखर तुमच्या आयुष्यात आशीर्वादासारखे आहेत. त्यांची साथ या कठीण काळात तुमच्यासाठी आधार बनेल. आठ, कोणती नाती नक्की तुटण्याच्या मार्गावर आहेत, स्पष्ट संकेत. जिथे तुम्हाला कायम गृहीत धरलं जातं, जिथे तुमच्या भावनांची किंमत नाही, जिथे तुम्हाला दोष दिला जातो पण तुमचे ऐकले जात नाही, अशी नाती दोन हजार सव्वीसमध्ये टिकणं कठीण आहे. जिथे खोटेपणा, स्वार्थ, मानसिक त्रास, अपमान किंवा सततची दुर्लक्ष आहे, तिथे तुम्ही स्वतःहून दूर जाण्याचा निर्णय घ्याल. तुम्हाला कळेल की हे नातं टिकवण्यासाठी तुम्हीच एकटे प्रयत्न करत होता. जेव्हा प्रयत्न एकतर्फी असतात तेव्हा नातं तुटणं अनिवार्य ठरतं. नऊ, या तुटण्यामागचा दैवी हेतू, कर्मबंधनातून मुक्ती.
दोन हजार सव्वीसमध्ये घडणारी प्रत्येक घटना ही केवळ योगायोग नसून कर्मफळाची प्रक्रिया आहे. काही लोक तुमच्या आयुष्यात फक्त शिकवण देण्यासाठी आले होते. त्यांची भूमिका संपताच ते दूर होतील. हे तुटणं तुम्हाला पुढील आयुष्यासाठी तयार करेल. तुमच्यावर असलेलं भावनिक ओझं कमी होईल. तुम्ही हलके, मोकळे आणि स्पष्ट मनाने पुढे जाल. दोन हजार सत्तावीस पासून तुमच्या आयुष्यात अधिक शांतता, समाधान आणि स्थैर्य येण्याची प्रक्रिया याच वर्षात सुरू होईल. दहा. काय करावे? योग्य पावले आणि उपाय. भावनिक क्षणी घाईघाईने निर्णय घेऊ नका. प्रत्येक गोष्ट शांतपणे विचार करा. संवाद टाळू नका, पण जिथे अपमान आहे तिथे शांत राहू नका. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. ध्यान, प्राणायाम, जप किंवा प्रार्थनेचा आधार घ्या. विश्वस्त व्यक्तीशी मन मोकळं करा. सर्व वेदना मनात साठवू नका. स्वतःची किंमत ओळखा आणि जिथे सन्मान नाही तिथे टिकून राहू नका. दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीसाठी नात्यांचं वादळ येणार आहे. पण हे वादळ तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर स्वच्छ करण्यासाठी आहे. काही नाती तुटतील, पण त्या जागी अधिक सुंदर, प्रामाणिक आणि आनंद देणारी नाती तुमच्या आयुष्यात येतील. हे तुटणं म्हणजे अंत नाही, ही नव्या अध्यायाची सुरुवात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री राम लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.